Hello friends,
hello.
तर आता आपण निघालोय मुंबईला आणि lonavala करून जाणार आहे.
हा.
आपलं फायनल डेस्टिनेशन आहे mankhurd mumbai. तर चला, आता लोणावळ्यात आपण नाश्त्यालाही थांबणार आहे. बघूया आपल्याला काय काय नाश्त्याला भेटते आणि लोणावळ्याचं महत्त्वाचं म्हणजे लोणावळ्याचं वातावरण कसं आहे तर ते बघायचं आहे. बसलाय, आलेले आहेत सगळे आता, ऑल सेट. चला निघूया.
हा.
वातावरण मस्त झालंय आणि त्याचा प्रत्यय यायला चालू झालाय आता. जबरदस्त झालंय वातावरण. ठरल्याप्रमाणे आपण आता लोणावळ्यामध्ये थांबलोय मनशक्तीला नाश्ता करण्यासाठी. तर आता नाश्ता करून घेऊया सगळेजण. चलो, हायवेपासून अगदी शेजारीच आहे हे. आणि नाश्त्यासाठी आम्ही मागवलं आहे misal pav सगळ्यांसाठीच. मिसळपावचा नाश्ता करूया आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. चलो, नाश्ता करून घेऊया. लोणावळ्याचं तर वातावरण मस्त झालंय, पाऊस चांगला चालू आहे आणि मध्ये मध्ये असा उघडतोय पाऊस, त्यामुळं तर अगदी म्हणजे असं भारी वाटते आणि मध्येच धुकं येतंय परत. आणि पाऊस तर असा जोरात चालू होतो की पूर्ण पाऊस असा पडून गेला की मग असं मोकळं होतं आकाश. मस्त वातावरण, जबरदस्त. आणि आता वीक डेज आहे त्यामुळे एवढी गर्दीही नाही आहे. सोमवारचा दिवस आहे. अरे अरे, आडवा येतोय. लोणावळ्यात आलोय न चिक्की घेतली नाही, लोणावळ्याची फेमस असं होऊ शकत नाही आहे. त्यामुळं आपण आता थांबलो आहोत प्रसिद्ध अशी लोणावळ्याची चिक्की घेण्यासाठी. आणि इथून आपण आता मगनलाल चिक्कीची चिक्की घेणार आहे आणि पुढं चालू ठेवणार आहे आपला प्रवास. हा आहे लोणावळ्याचा नजारा. सह्याद्री रेंज आहे ही. आणि धुकं कसलं जबरदस्त व्ह्यू आहे. आम्ही इथं फोटो काढले पहिल्यांदा आणि नंतर व्हिडिओ घेतोय, पण अल्टिमेट फोटो आलेत, अल्टिमेट. त्यातले मी एक दोन फोटोही टाकेन इथं. जबरदस्त नजारा, जबरदस्त. इथून जाऊच वाटत नाही, असं भारी वाटतंय ना. खालून जाणारा एक्सप्रेस हायवे आहे खाली, हा एक्सप्रेस हायवे, आणि वरतून जुना पुणे मुंबई हायवे. आणि इथं उभारून असा नजारा दिसतोय, वाह.
शब्द नाही आहेत आपल्याकडे, या निसर्गाची किमया आहे ही. खतरनाक खतरनाक. आत्ता इथं थोडंसं धुकं कमी होतं, त्यावेळेस तो डोंगर दिसत होता पलीकडचा, आणि आता एकदम धुकं वाढलं आहे. आता पाऊसही चालू होईल. तर अख्खा डोंगर दिसायचा बंद झाला आणि त्याच्यातून परत रेल्वेचा ट्रॅकही आहे, बोगदा आहे रेल्वेचा. तर परत आपला प्रवास चालू झालेला आहे मुंबईच्या दिशेने. तर निघालो आता आम्ही पुढच्या मुंबईच्या दिशेने. ॲक्च्युली आम्ही निघालो आहोत, आमचे नातेवाईक आहेत मानखुर्दला, तर तिकडं निघालो आहे. कदाचित तिथं आम्ही व्हिडिओ वगैरे नाही काढणार, पण जो आपला पॉईंट आहे पोचायचा, पण त्याच्यापेक्षा असं म्हटलं जातं आहे की डेस्टिनेशनपेक्षा प्रवासाची जी मजा आहे ती खूप चांगली असते. कारण तिथं पोचून आपण आपलं कामच करणार असतो किंवा जे काय ज्यासाठी आपण प्रवास करतो त्याच्यासाठी आपण गेलेलो असतो ते काम करणार असतो. पण प्रवासात जे अनुभव येत आहेत किंवा जे आपण बघतो तर ते खूप महत्त्वाचं असतं आणि खूप भारी असतं, खूप फिलिंग खूप चांगली असती आणि एक अनुभव देऊन जाणारं असतं. तर प्रवासाची मजा काही वेगळीच आहे डेस्टिनेशनपेक्षा असं म्हटलं जातं आणि ते खरंच आहे. खूप भारी वाटतं प्रवासामध्ये. आणि ट्रॅव्हलिंग जे आहे, ट्रॅव्हलिंग म्हणजे डेस्टिनेशनला पोचलं नाही आहे, तर ते प्रवासाचा आनंद घेत घेत तिथंपर्यंत जाणं आणि खरी मजा ही प्रवासातच आहे. तर आता आपण एंटर करतो एक्सप्रेसवेवरच्या टनेलमध्ये आणि बघा काय मजा येते. आतमध्ये असं पाणी पडतंय गाडीवर आणि दिसत नाही आहे, म्हणजे ह्याला दिसत नाही आहे पण आपल्याला दिसतंय तसं, आणि लाईटही लावू शकतो आपण. पण ही एक मजा वेगळीच आहे पावसाळ्यातली की टनेलमधून प्रवास करणं भारी वाटतं. तर आत्ता आपण पोहोचलो आहोत खालापूरच्या टोल नाक्यावर. इथं एवढी गर्दी नाही आहे खालापूरच्या टोल नाक्यावर, पण पुढं vashi वगैरे हे जे टोल नाके आहेत तर तिथं गर्दी असण्याची शक्यता आहे. ह्याच्यासाठी काहीतरी वेगळी प्रणाली यूज करायला पाहिजे, कारण टोलमुळं आणि ह्याच्यामुळे खूप गर्दी होते आणि वेळ खूप लागतो. हे बघू शकतो आपण आता vashi या टोल नाक्यावर आलो आहे आणि vashi या टोल नाक्यावर रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत.
म्हणजे मधला व्हिडिओ आपण घेतला नाही, पण बघा हे काय म्हणजे खूप गर्दी राहते खूप. आणि ह्याच्यासाठी काहीतरी गव्हर्मेंटनं सॅटेलाईट थ्रू करणं वगैरे ह्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून रोडवरती गाडी थांबता कामा नये. तर ह्याच्यासाठी काम करणं गरजेचं आहे, जेणेकरून प्रवासाचा वेळ वाचेल आणि हेक्टिक होणार नाही प्रवासामध्ये. कारण ट्राफिक ऑलरेडी ट्रॅफिकमधून आपण एवढा प्रवास करतो आहे आणि त्याच्यात परत त्या टोल नाक्यावरती येऊन थांबायचं रांगेमध्ये, कधी कधी अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास लागतो.